हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजी प्रियाताईंचं कॉमेंट आहे, त्यांना सहा महिन्याच्या बेबीला म्हणजे त्या एकट्या सांभाळतात, त्यांना सासू सासरे नाही आहेत आणि त्यांचे हजबंडचं ऑफिसचं टायमिंग खूप आहे, खूप जास्त आहे. म्हणजे ते घरी आले की दमलेले असतात आणि मला काम करण्यासाठी motivation द्या. बेबीला बघत बघत काम करणे अवघड challenge आहे. ताई, हे बघा, नवीन असताना सगळ्या मुलींना वाटते असं. हे काही तुम्हाला एकटीला वाटते असं नाही, पहिल्यांदा सगळ्यांना असं वाटते का म्हणजे आपण माहेरी असताना फार काही आपल्याला काम लागलेलं नसते. आई वडील अगदी आपल्याला फुलासारखं जपतात. मला माहीत आहे, नोकरीला जाताना सुद्धा का म्हणजे आम्ही नोकरी करताना आमच्याबरोबर नुकतं M S C B Ed, B S C B Ed वगैरे होऊन आलेल्या मुली होत्या. त्या सांगायच्या, येताना डबा भरून आई डबेत ठेव, डबा ह्यांचे बॅगेत ठेवते आणि घरी गेल्यावर आई तो डबा काढून घासा, आंघोळीला जायच्या आधी कपडे आई बाथरूममध्ये नेऊन ठेवायची. एवढ्या आई वडील करतात सगळीकडे. त्यामुळे हल्ली मी काही दोष देत नाही. हल्ली काय झाले, एक दोन मुलं आपण खूप त्यामुळे लाडानं मोठे करतो. आणि पूर्वीच्या आमच्या वेळी कसं मुलं जास्त असायची, त्यामुळे थोरले भावंडांना धाकट्यांचं करावं लागायचं, त्यामुळे तो नॅचरली येत होतं. मी काही कोणालाही दोषारोप देत नाही आहे. हल्लीच्या मुली पण मुलं पण खूप छान आहेत, खूप समजूतदार आहेत, हे पण मला माहीत आहे. त्यामुळे हे नवीन असल्यामुळे तुम्हाला वाटणं साहजिक आहे. हे काही फक्त तुमचाच प्रश्न आहे, मलाच असं आहे, तुम्ही बिलकुल मनात आणू नका. आणि उलट उलट I am growing up. हां, मला एक गृहिणी म्हणून हे सगळं सांभाळायचं आहे, हा तुम्ही विचार करा. त्यामुळे अहो मुलांना आणि काही मुलांना आपण सवयी लावलेले सारख्या असतात. त्याला तुम्ही व्यवस्थित वेळचे वेळी वेळ ठरवून त्याला पोटाला घालायचं, हे सगळं केलं का नाही, काही काहीही अवघड जात नाही.
फक्त आपण वेळ ठरवून ते ते वेळेला दिला का नाही, मुलं रडत सुद्धा नाही. माझी नात सहा महिन्याची असताना आम्ही सुनेला काहीतरी ट्रेनिंग प्रोग्रामला एक महिन्याचे पाठवलं होतं. तेव्हा का नाही ती गेल्यावर बाळ एवढं व्यवस्थित राहायला लागलं होतं. आम्ही कसं ठराविक अमुक वेळेला आंघोळ, आंघोळ करून आल्यावर दूध, मग अमुक वेळेला तिला एवढंसं फळ, अगदी चिक्कूचं त्या एवढीशी फोड केळ्याचं तेवढं असा ठरवून घालत होतो. आमच्या कामवाल्या मावशीसुद्धा म्हणायच्या मला, आईसाहेब तुमची कमाल आहे हा, आता बघा की कसं बाळ झाले, छान शांत आणि व्यवस्थित खेळत होती, हेल्दी झाली महिनेभरात. म्हणजे मला काय म्हणायचं, तुम्ही टाईमशीर व्यवस्थित बाळाकडे मात्र बिलकुल दुर दुर्लक्ष करायचं नाही. हां, हे करून आणि आता घरचं काम मला करायला motivation द्या तुम्ही म्हणता. आता हे बघा, घरचं काम, आता तुम्ही लग्न होऊन आलात तिथे, तुम्हाला अहो असं बघायला गेलं की घरचं काम केवढं असते, स्वयंपाक, पाणी, स्वच्छता, धुणं, भांडी, ह्याच्या पलीकडे काय असते काम. एवढं करून मी तुम्हाला म्हणते तुम्ही आणि काही करू शकता. चार पैसे मिळवायचे असले, तुमचं तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवायचं असला, तुमचं शिक्षण झालेलं असलं की तुम्ही ऑनलाईन काही करू शकता. तर नाही तुम्हाला आवड बाळाला सांभाळून त्या आणि दोन चार मुलं त्याच्याबरोबर पाळणेघरागत हे करायला घ्या, एखाद मावशी नेमा मग हां करू शकता, काहीही करू शकता, अवघड हे काहीही नाही. आधी तुम्ही काय करा, तुमचं तुम्ही मनाला सांगा, मी उद्यापासून बदलणार आहे, मी उद्यापासून बदलणार आहे, किंवा आत्ता ह्या क्षणापासून मी बदलणार आहे, मला स्मार्ट व्हायचं आहे, त्यामुळे मला घरची सगळी कामं आवरून हे सगळं करायचं आहे हे ठरवा. आणि एक मी तुम्हाला पूर्वीचे बरेच व्हिडिओतनं पण सांगितलेलं आहे, गृहिणींना कायम बाकीचे घरातले उठायचे पेक्षा तास दोन तास आधी उठायचं, म्हणजे घरची सगळी कामं व्यवस्थित आवरली जातात. आता तुम्ही नवीन गृहिणी आहात, आता नवीन आई आहात म्हटल्यावर तुम्हाला जरासं अवघड जाईल, पण तुम्ही बाकीचे तुमचे समवयस्क कितीतरी तुमच्या मैत्रिणी असतील बघा, त्या सहा महिने झाल्यावर इवन आपली डिलिव्हरी लीव्ह संपतीये, त्याचे नंतर आपण लगेच कामाला जातो, मुलाला सांभाळून सगळं घरी आणि कोण कोण पाळणे घरात मुलाला ठेवून जाते कामाला, येताना मुलाला घेऊन घरी यायचं, सगळं करतात का नाही? मग तुम्ही तुमचं तुम्हाला विचार, त्या माझी मैत्रीण एवढं करते ते मला का आवडत नाही, मला का होत नाही, मी कुठे कमी आहे का तिला? हे तुमचं तुम्ही हे करा, समजून घ्या. आणि शक्य आहे हे. आपल्यालाच आश्चर्य वाटते मग, अहो मी एवढं सगळं करू शकते. कित्येक वेळा तुम्हाला असं नाही, आम्हाला सुद्धा वाटते कित्येक वेळा एकाच काम झाल्यावर होय हो मी कसं काय केलं हे आवरलं असं वाटते. त्यामुळे घाबरायचं नाही. पहिलं म्हणजे घाबरायचं नाही, कसं करू काय करू करायचं नाही आहे तर सगळं व्यवस्थित जरासं प्लॅनिंग करून व्यवस्थित करत जावा, काही अवघड होत नाही. आता तुम्हाला वाटते मग तुम्हाला तुम्ही जशी कामं करत जाता तसं तुम्ही जास्त कॉन्फिडेंट होता आणि जास्त करायला तुम्हाला कॉन्फिडन्स वाटते. तुमचं तुम्हाला वाटते मग हो कसं काय केलं सगळं हे मी, असं तुमचं तुम्हाला वाटायला लागेल. मग स्वतःला मी बदलणार आहे म्हणून ठरवा, ओके मला बदलायचं आहे, मला मी ॲक्टिव्ह राहणार आहे. का म्हणजे मी ॲक्टिव्ह राहिले, मी चांगलं राहिले तर माझं मूलसुद्धा मला बघून उद्या असंच होणार आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला बघून आपली मुलं बनतात. त्यामुळे आपण व्यवस्थित ॲक्टिव्ह राहणं, व्यवस्थित राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. का म्हणजे मुलांना नुसतं लेक्चर देऊन नाही चालत. आपण कसं वागतोय, आपण काय करतोय हे मुलं आपल्याकडे बघतात आणि मग मुलं पण तर फॉलो करत असतात. अनुकरण जास्त आहे. त्यामुळे माझे मुलासाठी का होईना मला बदलायचं आहे हे ठरवा, दुसरं काही नाही. आणि मुलासाठी का नाही, आई वडील काही वाटेल तर करतात. हे सर्वांपेक्षा जास्त मोठं motivation आहे म्हणेन मी. मला माझे मुलासाठी करायचं आहे, मला माझे मुलाला चांगलं बनवायचं आहे, हुशार बनवायचं आहे, हेल्दी बनवायचं आहे, ॲक्टिव्ह बनवायचं आहे. मग त्याला बनवायचं आहे ते मला आधी बदलायला पाहिजे. मग म्हणून मला बदलायचं आहे, मी बदलणार आहे आणि मी बदलते. हे तुमचे मनाला तुम्ही सांगा. आणि इन the beginning तुम्हाला जरा अवघड होत असलं तर तुम्ही what to do list करा, टू do list. हां, आदल्या दिवशी ठरवा उद्या काय काय करायचं आहे.
त्याचे प्रमाणे करत जावा. टाइम टेबल बनवा, अमुक वेळेत अमुक व्हायला पाहिजे. हे सगळं आपण बनवलं का नाही, अगदी इझिली होत जाते, काहीही अवघड नाही. फक्त आपण स्वतःला बदलायला पाहिजे. स्वतःकडे बघायचं, बाकीच्यांकडे बघू नका. स्वतःकडे बघा, स्वतःच्या फॅमिलीकडे बघा, सगळं व्यवस्थित होते, काहीही जड जात नाही. तुम्हाला कुठे काही लागलं तर मी आहे तुमचे पाठीशी. काही लागलं तरी कधीही विचारा, पण बिझी राहावा. एक म्हणजे बिझी राहणं हे महत्त्वाचं आहे. आपण बिझी राहिलो का नाही, कामं भरपूर होतात, आपल्यालाही काहीही मानसिक त्रास होत नाही, आजारपण येत नाहीत. बी बिझी आणि आपले मुलाला छान बनवायचं आहे, आपल्याला मोठं बनवायचं आहे, एवढं ठरवा. Everything is all right. Have a good day.